काय राहतं?
सांगा माणसांना की ग्रामपंचायतचा निधी शिल्लक किती आहे? आपल्या ग्रामपंचायतची अकाउंट कुठल्या बँकेत आहे ती अकाउंट कुठल्या बँकेत आहे, ग्रामपंचायत कडनं ही किती शिल्लक आहे आपल्या, आणि त्याच्यातनं ही सगळी आपण जे आता म्हणताय तुम्ही मुख्यमंत्री समृद्धी पंचायत अभियानात आपल्याला बक्षीस मारायचंय, एवढं बक्षीस शासनाने ठेवलंय, ती करायसाठी आधी पायाभूत सुविधा गावातल्या कराव्या लागतील.
तुम्ही घरपट्या भरा म्हणता, करा नेहमी माफ सरसकट की बरं त्याला माफ द्या, ती नाही बरं त्याला माफ द्या, राहिलेला निधी उचलला कुठं जिरवायचं ते. बक्षीस न काही हाय तुम्ही जिरवा, बक्षीस काय करू.
त्यासाठी आपल्या ग्रामपंचायतकडे निधी आहे का शिल्लक, किती निधी शिल्लक आहे, कुठल्या बँकेत आपल्या बँक ग्रामपंचायतचे अकाउंट आहे, निधी किती शिल्लक राहिला, कुठल्या वाड्या वस्त्यावर रोड नाही, कुठं काय ती लेडीज जसे म्हणल्या तसं मतं मागायला तुम्ही येताय, दोन्ही पार्टीचे असो किंवा इथं काय पार्टीचा विषय नाही, तुम्ही मतं मागा आता योग्य येताय आणि डायरेक्ट पुढल्या पाच वर्षांनी तुम्ही येताय, सरपंच पदाचं आले किंवा जिल्हा परिषद आले, ग्रामपंचायत आले, आमदारकी आली, खासदारकी आली, परत त्या वाड्या वस्त्यांनी कोण फिरकत नाही. त्याच्या हा
आता त्यांना सुद्धा तिथं मुरुम जरी टाकला दोन तीन खेपा तर तात्पुरता रस्ते करतात
तुम्ही आधी निधी सांगा. ग्रामसेवक साहेब तुम्हाला प्रश्न आहे की बाबा तुम्ही निधी सांगा,
ऐका, आठशे तिथं तात्पुरता मुरुम टाकून चालणार नाही, अगोदर पाणी बंद करणं गरजेचं आहे, कारण कॅनॉलचा जे पाझर आहे ते संपूर्ण त्या दोन चार घरांना त्रासदायक आहे.
निधी सांगा शिल्लक आहे. सहा महिने झाले सरपंच भीमानगर कॉलनीत.
आपला एक प्रस्ताव मांडायचा.